मुरुड बस स्थानकाच्या आवारामध्ये लॉटरीच्या दुकानच्या नावाखाली पत्त्याचा क्लब खुलेआम सुरू, प्रशासनाचे दुर्लक्ष. एकीकडे पोलीस प्रशासन मुरुड शहरात अवैध धंदे बंद असल्याचे सांगत असून प्रत्यक्षात मात्र काही शांतपणे सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. बस स्थानकाच्या परिसरामध्ये खुलेआम लॉटरीच्या दुकानच्या नावाखाली पत्त्याचा क्लब राजरोसपणे सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. गोपनीय माहितीनुसार शहरातील मेन रोडवर असलेल्या वर्दळीच्या ठिकाणी म्हणजेच पब्लिक स्पेस बसस्थानकाच्या परिसरात पत्त्याचा डाव दिवसरात्र सुरू असल्याचे दिसून येत आहे. एवढेच नव्हे तर या ठिकाणी गरमी होऊ नये म्हणून वातानुकूलित असलेले थंड हवेचे कूलर देखील बसवण्यात आलेले आहे. एवढा सगळा खेळ मांडलेला असताना देखील पोलीस प्रशासन बघून आंधळ्याची भूमिका का घेत आहे असा प्रश्नचिन्ह आता उपस्थित होत आहे. का जाणून बुजून अर्थपूर्ण दुर्लक्ष तर नाही ना, असा देखील आता नागरिक विचारू लागले आहेत. विशेष म्हणजे या पत्त्याच्या क्लब चालकाला पोलीस प्रशासनाचा कसलाही भय नसल्याचे त्याच्या बोलण्यातून वारंवार दिसून येते. एवढेच नव्हे तर तो वारंवार बोलताना संबंधित बीट अंमलदाराचे व पोलीस अधिकाऱ्याचे नाव द्यायला नाव घ्यायला मागे पुढे पाहत नाही. पत्ते खेळणारा वर्ग दिवसेंदिवस वाढत असल्याने सकाळपासून संध्याकाळपर्यंत पत्ते खेळणारे अनेक छंदी लोक व्यक छंदी व्यक्तींचा वावर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. या अवैध क्लबच्या माध्यमातून लाखोंची आर्थिक उलाढाल होत असल्याची देखील चर्चा या परिसरामध्ये आहे. पोलीस यंत्रणा एकीकडे शहरातील सर्व अवैध धंदे बंद असल्याचे सांगत आहे, मात्र वास्तव्य वेगळेच दिसून येत आहे. पोलीस यंत्रणेचे याकडे लक्ष जात नाही का याचे मोठे आश्चर्य मानले जात आहे. पत्त्याचा क्लबमुळे बसस्थानकाच्या परिसरामध्ये ये जा करणाऱ्या प्रवाशांना व महिलांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत आहे, हे मात्र तितकेच खरे आहे. मात्र अवैध धंद्यावर जिल्हा पोलीस अधीक्षक केव्हा कारवाई करणार याकडे सर्व परिसरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे.